पाचशे अठ्ठावीस अठ्ठावीस पाचशे अठ्ठावीस.
तैसे अज्ञान ज्ञाने नेले, आपणाची वस्तू जेवणे ठेले, असे जाणणे विन भरले. हे उत्तम पुरुषाचं वर्णन आहे बा. पाचशे अठ्ठावीस ना दोनशे. बा ऐसे अज्ञान ज्ञाने मेले आणि अपरे वस्तू होणे ठेले गेले, ऐसे जाणणे विन उरले, अज्ञान ज्ञाने नेले. अज्ञान म्हणजे आपण देह ना, त्याला विपरीत ज्ञान असं म्हणतात. तेव्हा त्या देहाच्या ठिकाणी असलेला जो अहम असतो तो अज्ञानामुळे बळकट झालेला असतो. तेव्हा मी कोणी काही नसून कोण आहो, देहच मी हा चार वाकाधिक आहे. मग घालवलं पाहिजे नाही, काय केलं पाहिजे नाही का? अज्ञान जसंच ठेवायचं का? मनुष्य देह कशा करताय? लवळ पुढ्या जोडता. अज्ञान निवृत्ती हे फल मनुष्य देहाचं आहे का? आणि ते अज्ञान जसंच्या तसंच ठेवलं, कॅन्सर जसाच्या तसा ठेवला, तो एक दिवस रामबोलो काही. मग अज्ञान कशाने जात असतं हे बाकीचे सोडून द्या. यावंती अज्ञानाने तावंती ज्ञानाने. हे तुमचे हे आहे बघा, त्याला भौतिक म्हणतात. म्हणजे अज्ञान कोणतं? राजविद्या,
राजगुह्यम.
ज्याच्या योगाने अगदी जन्म मृत्यूच्या पलीकडे जीवात्मा जात असतो, असं जे ज्ञान त्याला ज्ञान म्हणतात. बाकी सगळे अज्ञान. पोहण्याचं ज्ञान नाही. किती नाव आहे कुठं? पाण्यामध्ये. आणि कशा करता ते थोड्या वेळाने काय होणार?
नाव बुडणार.
बुडणार. खूप शिकलेलं आहे पण पोहण्याचं काय नाही.
ज्ञान.
माझं हे नाव हे बरोबर हे खाली जातात, वर येतात पण फुगून वर येतात. बंगल्यात न्यायचं आहे का कुठेही रूपातलेलं नाही, कारमध्ये बसून कुठून जायचं मसनात. मग ज्ञान कोणतं श्रेष्ठ आहे?
आध्यात्मिक ज्ञान.
नाही. आता आपण इथे आपलं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये किंवा कोणत्या याच्यामध्ये वेदांताचे पाठ घेत असतो, आणि का पैसा मिळतो का? कोणी काही नोकरी देत होतं का? बापसुद्धा पोराला विचारत नाही. म्हणजे आमच्या पोराला वेड लागलेला आहे, काय नाही एका बुवाचं कीर्तन ऐकलं सर्व वारकरी शिक्षण संस्थेतच गेला. आणि त्याचं म्हणलं आठ महिन्यांनी त्याचं काय करायचं होतं? लग्न करायचं. बरेचसे प्रकार आम्हाला माहिती आहे, सांगितलं तुम्हाला. पण याचं फल केव्हा मिळत असते? असं मोठ्या दुःखातून पार पडणारे जर कोणती शक्ती असेल तर ती ज्ञानातच आहे. म्हणून या सगळ्या ज्ञानाला ज्ञानाचा राजा म्हटलं आहे. काय म्हटलं? राजविद्या. कोणी किती काय मोठा असेल ना, धनाने श्रीमंत असेल, कशाने?
धनाने.
प्रतिष्ठेने श्रीमंत असेल, बरोबर. पण मी कोण आहो याचं काय नाही, मग काय उपयोग आहे?
ज्ञान.
प्राणच नाही, शरीर फार सुंदर आहे. म्हणून अज्ञान ज्ञानी नेले. माझा मी देह आहे, हे अज्ञान आहे, याला घालवणारा अहम ब्रह्मास्मी. कोणतं ज्ञान प्राप्त झालेलं आहे? अहम ब्रह्मास्मी. अहम ब्रह्मास्मी ज्ञान काय करते? देव या वृत्तीला काय करते?
घालवते.
घालवते. आणि मी ब्रह्म आहे अशी वृत्ती राहते. पण ही वृत्ती राहता कामा नये, कारण स्वरूपाच्या ठिकाणी मी देह आहे असं म्हणणं शोभत नाही. तसं मी ब्रह्म आहे हे म्हणणं काय होत नाही.
शोभत नाही.
केवळ स्वरूपस्थिती ब्रह्मस्थिती असं म्हणतात. असे ज्ञानाने विहीन बोलले ते जाणता कुठे शिल्लक आहे? जीवदशा भोगता जाणता करता भोगता हे सगळे जीवाचे धर्म आहे. आणि स्वस्वरूपाच्या ठिकाणी जीवत्व आहे का? ईश्वरत्व नाही, काय नाही,
ईश्वरातून
जीवभावही नाही. कारण जीवभाव कोणा? कल्पना अविद्या मायापादी जीव, तिथं मायाही नाही, अविद्याही नाही, जीवभावही नाही आणि ईश्वरभावही नाही.
तेणे झाला जीव शिव बोली जाते.
मग कोणता ब्रह्मभाव असेल तोही नाही का? केवळ स्वरूपस्थिती. सांगायचं झालं तर ब्रह्मभाव काय म्हणायचं आहे? तोही सुद्धा नाही. हे ब्राह्मी स्थिती परमोच्च अवस्था. ज्ञानदेवा घर निरंजनी आम्ही बांधले, त्याला जीवनमुक्त अवस्था असं म्हणतात.
चिदानंदी.
तसे आपणही वस्तू देऊन गेले असे जाणणे विण उरले जाणे. आपणही वस्तू देऊन गेले, तुम्हाला गेलं की आपणही वस्तू देऊन गेले म्हणजे कापुराच्या वाती उजळल्या
ज्योती ठाईच
वस्तुनाम परमात्मा. सगळ्याचा निराश झाल्यानंतर काहीच शिल्लक राहत नाही का?
परमात्मा
मग तो परमात्मा शिल्लक आहे, त्याचा निराश होऊ शकत नाही.
नाही,
ती वस्तू का राहते?
शिल्लक राहते.
हे पहा, कापूर जळण्याच्या पूर्वी सुद्धा आकाश होता. कापूर जळते कोण आहे?
आकाश आहे,
आणि कापूर जळाल्यानंतर आकाश जसंच्या सर्व क्रिया जरी झाल्या तरी अधिष्ठान जसंच्या आपण पे उरण बिन उरले जाण, असं स्वरूप काय त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे नाश नाही, परिवर्तन नाही, अभाव नाही, कोणीसुद्धा काही करू शकत ध्यानात बी आहे.
आकाश आहे. जाणतेचे नाही.
असं हे बाकी सगळं एकच आहे. त्याला उत्पत्ती आहे. परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी उत्पत्ती आहे का? आणि उत्पत्ती मानले तर कोणापासून म्हणणार? दुसरं ब्रह्म आणावं लागेल. आपलीच उत्पत्ती आपल्यापासून होते का? महात्मा शरीर नावाचा काय दोष आहे?
दोष
कोणीतरी दुसरा काय करावं लागतं आहे काय?
मानव
अजून त्या काय इतकं विज्ञान पुढे गेलं नाही, आपलीच आपल्यापासून. हे उत्तम पुरुषाचं वर्णन चाललेलं आहे. ते तो का उत्तम पुरुष, त्यालाच ब्रह्म म्हणतात. काय म्हणतात पुरुष? काय म्हणत पुरुष आहे ती श्वेत ते पुरुष आहे म्हणून असं ज्ञान करून देतात. अक्षर पुरुष आणि दुसरा कोणता? अक्षर पुरुष. आणि तिसरा कोणता मग?
उत्तम पुरुष
उत्तम पुरुष. त्या उत्तम पुरुषाचं वर्णन म्हणजेच ब्रह्म ब्रह्मभाव. कोणता भाव आहे? उद्गतम तमा कोणत्याही प्रकार त्या ठिकाणी उपाधी नाही, उपाधी वेगळे, काहीच संसार तुम्हा नाही.
मी निर्विकार नाही.
असं असलेलं जे निरुपाधिक तत्व त्याला उत्तम पुरुष असं म्हणतात. जो तृतीयोनी निष्कर आणि दोयोनी अनेक मागील आहे. म्हणजे तृतीयोनी निष्कर म्हणजे तो तृतीय पुरुष आहे. दोयोनी निष्कर्ष म्हणजे बरं का अक्षर पुरुष, दुसरं कोणता?
अक्षर
आणि दोह म्हणून काय तो पलीकडचा आहे.
पलीकडे
दोन्ही अनेक मागे. उदाहरणार्थ सुषुप्ती आणि स्वप्ना पासून भवे अर्जुना जागणे जैसे आणा
बोध
जागृती कशी आहे? सुषुप्ती आणि स्वप्न या दोन्ही अवस्थेतून काय आहे?
वेगळी आहे.
भिन्न आहे, पण त्याच्यात बोध आहे. काय?
बोध आहे.
या जागृतीमध्ये बोध असतो आणि सुषुप्तीमध्ये केवळ ज्ञान असते. सुषुप्तीच्या सुषुप्तीच्या बाबतीमध्ये विषमता नाही, बाकी अन्याच्या बाबतीमध्ये काय विषमता आहे.
विषम
विषमता कोणती? झोपेमध्ये असणारं जे सुख त्यात मुंगीपासून तो ब्रह्मदेवापर्यंत काय आहे सारखं आहे.
सारखंच आहे.
आणि विषय सुखामध्ये एखादा गरीब असला दगडावर झोपतो, आणि श्रीमंत म्हणजे विषय सुखामध्ये बदल आहे. कोणतं सुख? झोप झोप लागेपर्यंत जे सुख मिळते त्याला विषय सुख आहे, आणि झोप लागल्यानंतर जे मिळते त्याला ब्रह्मसुख मिळत. कोणतं सुख? तुमच्या अकराव्या प्रकरणामध्ये झोपेमध्ये असलेलं सुख आहे त्याला ब्रह्मसुख मिळालं. झोपून उठल्यानंतर पुन्हा जे सुख होतं काही काल त्याला वासना सुख मिळालं. आणि विषयाच्या द्वारा चहा पित असेल तर कोणतं सुख?
विशेष.
विषय सुख. वासना सुख, विषय सुख या दोन्ही सुखाला उत्पन्न करणार त्याला ब्रह्मसुख आहे. हे दोन्ही सुखाला काय करते?
उत्पन्न
काय करते? महात्मे जे असतात ते कोणत्या सुखात असतात? ब्रह्मसुखामध्ये असतात. ज्याला हे सुख माहिती नाही तेच विषय, ते विषयार्थी रंजले. ते कुठं धाव घेतात?
विषयाकडे जाऊन
विषया सुखात, ब्रह्मसुखा. म्हणतो जोग महाराजाचं वर्णन करतील कोणतं आहे?
आनंद सुख
विषयाचं सुख आहे कधी? म्हणून तर आपण कशाची इच्छा करतो? विषयाची इच्छा करत असतो. आणि ते विषयाचा काय करतात?
त्याग करतो.
का त्याग करतात?
ब्रह्मसुखाचे
नाही रे रे, त्याचं दुःख रूपत्व जाणतात. कोणाचं?
विषय सुखाचे
परिणाम, ताप, संस्कार, गुणवृत्ती विरोध हे असून ते सुख मानण्याच्या काही नाही, लायकीचं नाही. त्याच्या नतेश्वरामध्ये याही संस्पर्शाच्या भोगा अत्यंत विषयाचं सुख सुख नसून विष आहे.
बुधा दुःख योनये अत्यंत
काय? जन्मान मरण घ्यायला विषयाचे जे सुख ते अत्यंत
जाण दुःख परी काय न
परी काय केले मूर्ख मग त्या बाबा. मग विषय सुखावणे जे पलीकडचं सुख आहे ब्रह्मसुख होणार ते इतर सुखासारखं. विषय सुखामध्ये करता भोगता आणि त्याचा भोग असतो. ब्रह्मसुखामध्ये पक्षेर सुख फळ सुख म्हणजे तिथं करता नाही, भोगता नाही, काही नाही. विषय सुखामध्ये करता भोगता त्रिपुटीच्या द्वारा आहे. कोणाच्या द्वारा?
त्रिपुटी.
आणि हे सुख कसं आहे? तर त्रिपुटी नाही. अशा सुखात कोण माजतात? महात्मे लोक, जोग महाराजासारखे. याला ही शाब्राह्मी स्थिती, अशी निश्चित स्थिती कोणाला प्राप्त होते?
अर्थ
वैराग्य. सर्वसामान्य माणसाला नाही. आलेला आहे दृष्टांत म्हणून तुम्हाला इथे सांगितलं. रश्मी आणि मृगजळापासून अर्कमंडळा अपाट देवी वेगळा उत्तम. रश्मी आणि मृगजळा पासून अर्कमंडळा, नाही का, सूर्याच्या रश्मी आल्यानंतर एक मृगजळ आपल्याला प्राप्त होतो. पासून अर्कमंडळा अपाट देवी वेगळा. तेव्हा दिसणारे जे मृगजळ अपाट देवी वेगळं पासून अर्कमंडळा, जरी त्याच्यापासून ते मृगजळ दिसत असो तरी त्यावरून सूर्य कसा आहे?
वेगळा
सूर्यापासूनच ते मृगजळ त्याच्या किरणाच्यामुळे आपल्याला कशाचा भास होतो?
मृगजळाचा.
तिथे त्याचा काही संबंध नाही. हे काष्टाच्या काष्टावणी अनारीचा जैसावणी क्षराक्षरापासून या काष्ट असते ना, त्या काष्टामध्ये काय?
अग्नी आहे.
काष्ट म्हणजे अग्नी नव्हे, अग्नी म्हणजे काय?
काष्ट.
अग्नी त्याच्यामध्ये काय? तसं क्षर आणि अक्षर याचा काही उत्तम पुरुषाच्या ठिकाणी संबंध नाही.
नाही.
ग्रासून आपली मर्यादा एक करीत उदावादा कल्पांती उदावादा एकारणावाचा. ज्यावेळेला आणखी प्रलय काल होत असतो त्यावेळेला मर्यादा असते का मग?
नाही.
जिकडे तिकडे काय असते?
पाणी.
सर्व पाणीच पाणी असते. त्याप्रमाणे स्वप्न ना सुषुप्ती ना जागराची गोटी आली गिळाली देव रात्री पळाली. प्रलय त्याच्यामध्ये रात्री कळत नाही, दिवसही कळत नाही. त्याप्रमाणे स्वरूपाच्या ठिकाणी ना स्वप्न नाही, सुषुप्ती नाही, जागराची तिन्ही अवस्था त्या ठिकाणी जीवाच्या अवस्था आहे कोणाच्या बघा. आणि जे मुक्त पुरुष असतात त्यांना जा जागृती तसं स्वप्न, स्वप्न तशीच जागृती. एक पण ना तुझे असे नाही, तिथे द्वैत तर नाहीच नाही, पण एकपणा हे सुद्धा नाही. अनुभव निरूपजे केवळ अनुरूप होत असते असे आती जे काही आणि ते तुम्ही उत्तम पुरुष. अशी जी अवस्था असते तिला कोणता पुरुष म्हणायचा मग?
उत्तम पुरुष.
जे परमात्माही बोलून त्यालाच परमात्मा म्हणतात, त्यालाच उत्तम पुरुष आहे, परमोच्च स्थिती नाही का? आणि त्यालाच काय म्हणतात मग?
परमात्मा.
त्यालाच उत्तम पुरुष असं म्हणतात.
परमात्मा ते येतो न मिसळता बोलण्याची वित्ते फंड सुद्धा बुडण्याची वार्ता पिढी ते सुद्धा बरं का जीवदशे राहूनच वर्णन करतात. परमात्मा स्वरूपाला प्राप्त झाल्यानंतर वर्ण वर्णन करण्याची सीमा काय झाली?
संपलं.
वर्णन कुठपर्यंत करत असतो? जोपर्यंत
स्वरूपाला प्राप्त
प्राप्त होत नाही.
तोपर्यंत
आणि एकदा स्वरूपाला प्राप्त होत नाही का, जोपर्यंत घास तोंडात जात नाही तोपर्यंत काय आहे ते बोलून घ्या.
वर्णन संपलं.
आणि एकदा तोंड बंद पडलं की बोलण्याची क्रिया संपली.
बोलता येत बंद पडलं.
ते येताना मिसळता बोलण्याची वित्ते पंड सुद्धा बुडण्याची वार्ता.
साठी
बुडलेला मनुष्य मी बुडाला असं म्हणतो का?
नाही.
आणि मी बुडाला असं म्हणत असेल तर अजून बुडालेला आहे नाही. तिसरा माणूस सांगतो काटा अर्धा म्हणला तो ग्रस्त गेला, पाच झाला तरी वरतं काय येत नाही. त्यात तो बुडाला असला
पाहिजे
मी बुडतो असं म्हणतो तो पण अजून बुडाला नाही तो.
नाही.
मला झोप लागली असं जो मनुष्य म्हणतो अजून झोप लागलेली, झोप लागली तर बोलतो कसं आणि बोलतो कसं?
नाही. झोप लागली
विवेकाची आकाठे उभे टाकली आकिरटे परावराच्या गोठी करा. विवेकाच्या काठे उभे टाकल्या परावराच्या त्याच्याशी मिसळून आपल्याला त्याला काही म्हणता येत. जोपर्यंत ती स्वरूपस्थिती प्राप्त होत नाही तोपर्यंत शब्दाने त्याचं काय करता येते वर्णन.
करता येत
एकदा आणखी त्याला प्राप्त झाल्यानंतर शब्दाचं काम.
संपलं.
अर्जुनाची अपरी परमात्मा शब्द बरे बोले सुचे गावदारे. म्हणून त्याला पुरुषोत्तम या नावाने आणखी संबोधिला जात असे. एरवी न बोलणे बोलणे जे तुझ्याने निवा झालं नाही काहीच न होणे वस्तू आहे. तिथं काही माणसाला व्हायचं नाही. ते काय संसार आहे का डॉक्टर न इंजिनियर न अमकं होण्याचा स्वरूपस्थिती आणावी लागत असते का? आहेत आहे ते काय करायचं?
आहे.
घालवायचं. आणि मग जे घालवता येत नाही ते आपलं काय
अज्ञान
स्वरूप आहे. बिंबा आणि प्रतिबिंब माझी कशी मनोये प्रभा परी जरी कैसे लाभा आहे.
जय
बिंब म्हणजे सूर्य, खाली कोणाला मग कैची मनोये शोभा, मग जरी कोणीच नाही गाभा जयाची.
प्रतिबिंब
म्हणून प्रभा आणि सूर्य भिन्न नसून कोण आहे? एकच आहे.
घाना प्रल्हाद धुळे द्वितीयसे माजळीला ठाई, ते न दिसे तरी काही न बोलू नये. जे जरी आणखी अव्यक्त होत असेल. घाण म्हणजे आपलं नाक, फुलादही नाही का, फुलं फुल तिथं असते आणि आपण कुठं असतो? सुगंध येतो ना, मग सुगंध नाही म्हणावं तर दिसतो का? दिसत नाही म्हणून नाही म्हणता येत नाही. आणि तोंडाला नाकाला सुगंध येतो म्हणून तोंडाला का नाकाला? नाकाला सुगंध येतो म्हणून त्याचं अस्तित्व काय केलं पाहिजे? मानलंच पाहिजे. तैसे द्रष्टा दृश्य जाय, कोण म्हणे काय आहे, आणि याची अनुभवाची रूप आहे. मग स्वरूपस्थितीमध्ये ना दृश्य नाही, द्रष्टा नाही, काहीही नाही, अशी जी अवस्था त्यालाच काय म्हणतात? अनुभव असं म्हणतात. त्या अनुभवाचा आणखी असं रूप आहे. जो प्रकाश विन
प्रकाशु
विशितव्य विनीस
ईशो
आपण पेची आकाश,
वसवित
जे प्रकाश विन प्रकाश, तो असं ज्ञानाचा कुठं प्रकाश दिसत असतो का? भौतिक प्रकाश काय होतो? पांढरा आहे म्हणून तर तो अंधकाराचं काय करतो?
नाश
ज्ञानरूपी प्रकाश असे तो दिसण्यासारखा आहे का फक्त कार्यावरून झाला?
कार्यावर
तर ज्ञानरूपी प्रकाश असं म्हणा. जो नादे आहे का जसा नाद स्वादे स्वादचा स्वाद भोगीत असे आनंद भोग. प्रश्नोपनिषद म्हणावा. त्याच्यामध्ये आणखी अनेक प्रकार येणे ते शरणोती, जे मनाचे मन आहे, सगळ्या इंद्रियाचं जे स्थान आहे, असं जे स्थान आहे त्यालाच ब्रह्म असं म्हणतात. केनो प्रेषितम मना, मन हे कोणाच्या सत्तेने चाले, शरीर कोणाचे, कोण बोलवे? तुकोबाराला का माहिती नव्हतं का पायाच्या सत्तेने चालते म्हणून? मग विचारण्याचं कारण काय? त्यावर भिन्न सत्ता काय केली पाहिजे? भोगीत असे आनंद आनंदाची पूर्णतेचा परिणाम पुरुष का सर्वोत्तम विश्रांतीचा व्यायाम विराला. म्हणून पूर्णतेचाही परिणाम असे पूर्ण अवस्था.
एक ओवी राहिली सत्तेचाळीस क्रमांक. वरची
जो प्रकाशे प्रकाशे विन प्रकाश ईशुदव्य विन आणि आपण पेचे अवकाश, त्याचं स्वरूप सांगत असतात. प्रकाशे विन प्रकाश आहे का? आता हे बघ, सूर्याचा प्रकाश आहे का नाही? आणि ज्ञानरूपी प्रकाश कसा आहे? त्या प्रकाशाहून काय आहे?
वेगळा आहे.
सूर्याच्या प्रकाशाचं प्रकाशन कोणी केलं? या ठिकाणी प्रकाश आहे कोणामुळे कळाला?
सूर्याच्या प्रकाशाने का?
परमात्मा.
परमात्मा. बरं, या ठिकाणी अंधार आहे, सूर्याच्या प्रकाशाने कळलं का? मग कोणाच्या प्रकाशाने? सूर्यप्रकाश हा अंधकाराच्या काय
प्रकाशन करू शकतो.
विरोधी आहे. आत्मप्रकाश हा काय अंधकाराच्या नाही, तो अंधकाराच्या विरोधी नाही आणि प्रकाशाच्या काय नाही.
विरोधी नाही. विरोधी नाही.
नाही, ज्ञानरूप प्रकाश कोणता? आनंद नाही का? प्र आपण पेची अवकाश वसवित असेल, जो नादे ऐकत होता, स्वादे चाकत होता, भोगीत असे आनंद. म्हणजे याचं जे वर्णन आहे याला स्वपरनिवृत्ती असं म्हणतात. कारण परमात्मा स्वरूप म्हटलं मनही प्रवचन आपल्या ज्या कार्य करते. आणि हा परमात्मा कसा आहे? मना मनाचाही काय आहे तो?
प्रकाश.
मन सर्वाचं प्रकाशन करते, याचंही प्रकाशन कोण करते? हे ज्याच्यामुळे कळतं आपल्याला. असं कोणीतरी एक तत्व काय केलं पाहिजे. पूर्णतेचा परिणाम पुरुषवत सर्वोत्तम. पूर्ण अवस्था काय झाली? संपली. आता समुद्राच्या नंतर कोणता आणखी दुसरा समुद्र आहे का?
नाही.
रावणाने काढला होता समुद्र. पण तो समुद्र काढण्याच्या ऐवजी अगोदरच काय झालं? संपला की. भोगीचा तसे आनंद आनंदित पूर्ण काय विश्रांतीचा विराम विराम विश्रांती असताना आपण पाहून ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीसोबत चालत गेलो. थकवा आल्यानंतर खाली बसून का खायत असतो?
विसावा घेतो.
विश्रांती करा. कामाचा शीण घालवण्याकरता जी एक अवस्था असते त्याला काय म्हणतात?
मिश्र.
एखादा ओझे वाहणारा मनुष्य आहे, दमन गेलेला असतो, घामाघूम झालेला असतो, आणि एकदा ओझा ओझा खाली टाकल्यानंतर काय होतं? विश्रांती. परमात्मा हा विश्रांतीचा विराम आहे. सुखाचे सुख जोडले, जे तेजाशी तेज सापडले, शून्यही मिळाले,
महाशून्य.
सुखाचे सुख जोडले नाही का? सुखाचे सुख जोडले त्याचा अर्थ रूढ अर्थ नाही घ्यायचा, लाक्षणिक अर्थ घ्यायचा. कोणता? सुखाला सुख कसं प्राप्त होऊ शकेल? पण आता सुखाच्या ठिकाणी सुखत्वपणा कोणामुळे आला?
परमात्मा.
परमात्म्यामुळे. ज्याला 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 किती उपजव्य कोण? डोळे कोणाच्या सत्तेने पाहतो, कानही सुद्धा, पण पाच ज्ञानेंद्रिय कोणाच्या सत्तेने काम करतात?
परमात्मा. परमात्मा.
मग हे जे काही दिसतं हे कोणाच्या सत्तेने?
परमात्मा.
पण त्याची सत्ता काय केली पाहिजे?
शून्य ही बुडाले महाशून्य. महाशून्य म्हणजे <clears throat> जगात हे सगळं शून्य आहे आणि याचं प्रकाशन करणारं त्याला महाशून्य असं म्हणतात. श्रुतीने कोणतं म्हटलेलं आहे? तुमच्या बुद्धाचं नाव आहे ते शून्यम. शून्य हे तत्व नाही घ्यायचं. मग जिथं कशाचाच प्रवेश होऊ शकत नाही असं जे तत्व, कोणतं तत्व,
परमात्मा
त्याला शून्य नाही महाशून्याचं श्रुतीने काय केलेलं आहे म्हणलेलं आहे बघा.
म्हटलेलं आहे.
विकास आहे वरी वरता, ग्रासाते ग्रासोनी पुरता, आणि तो बहुते पाडे बहुता, ग्रासा बहु पासोनी बहु, विकासावरी वरता, ग्रासाते ग्रासोनी पुरता. नाही का? विकास म्हणजे उत्क उत्क उत्कर्ष म्हणत असतात. काय म्हणतात?
उत्कर्ष.
काय काय आपल्या भारताचं चाललं आहे ना, नरेंद्र मोदीचा, भारताचा काय केलं पाहिजे?
उत्कर्ष.
विकास केला पाहिजे. अगोदर काय झालं म्हटलं, बकाच झाला. माणसाने सुद्धा आपलं काय केलं पाहिजे, आहे त्या स्थितीत राहिलं पाहिजे, काहीतरी विकास केला पाहिजे. ग्रासातही ग्रासोनी पडता, ग्रास करणारा यम, या सर्वांना आणखी हे करणारा जर कोण तत्व असेल तर आणि परमात्मा स्वरूप, परमात्मा स्वरूपाचं ज्ञान अनेक प्रकाराने या ठिकाणी काय करतात म्हणजे उत्तम पुरुष कसा आहे हे सांगण्यात आलेले आहे. बहुते पाडे बहुतापासून, याच्या पलीकडे आता समजा मर्यादा काय झाली नाही का? आतापर्यंत मर्यादा होती. मुंबईला गेल्यानंतर बोरीबंदर स्टेशन आहे म्हणलं तर पुढचं स्टेशन कोणतं आहे? आता का समुद्रात बुडायचं का? मोठेपणाची मर्यादा काय झाली? संपली. नेनतया प्रती रुपेपणाची प्रतिती रुपे न आणि शुक्ती दावे. नेनतया प्रती म्हणजे अज्ञानी पुरुषाला रुपेपणाची प्रतिती, देहाच्यावरती शिंपल्यावर कोणता भास होतो? रुपेपणाचा. मग रुपे न होणे शुक्ती दावे. मग आता काय शुक्ती रुपे झाली का?
नाही.
शुक्ती जशीच आहे.
तशीच.
शुक्ती रूपे होत नाही, पण आपल्यावर काय दाखवते?
युक्ती दाखवली.
रुपे दाखवते का नाही? शुक्ती काय होत नाही,
रुपये होत.
पण काय दाखवते? तसा परमात्मा जगत होत नाही, आपल्या स्वरूपावर काय दाखवतं?
जगत.
मग जगत झाला का परमात्मा? मग जगात न होऊन काय दाखवतं?
जगत दाखवत.
सुंदर वेदांत ज्ञानेश्वर महाराज.
झालं, चला बरं. पाप नाही का, बरं आहे. एकावन्नचा आकडा कसा आहे चांगला आहे. आजचे दिवस पंचदशी, आजचं आजचं आजचे श्लोक जे होणार होते त्याची गरज उद्याच्या दिवसात भरून काढू. आता इथंच थांब.
श्री गुरुचरण.